मी कच्च्या चिवड्याची प्लेटिंग सुद्धा विदर्भ स्टाईलनीच करते आहे. कच्चा चिवडा हा न्यूजपेपरवरच देतात मोस्टली, आता तर प्लेटामध्ये देतात, पण ही पारंपरिक रेसिपी आहे, जुनी रेसिपी आहे, म्हणून त्याच पद्धतीने प्लेटिंग करून घेते आहे. त्यानंतर यावर चिवडा, त्यानंतर साईडला कांदा, त्यानंतर कैरी, त्यानंतर परत मी हा नरडा तोडून घालते आहे, फिंगर तोडून घालते आहे आणि वरून मस्तपैकी कोथिंबीर. अफलातून चवीचा आपला कच्चा चिवडा रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. विदर्भातील प्रसिद्ध असा कच्चा चिवडा बनवण्याकरता मी इथे 0.75 कप फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. फुटाणे म्हणतात त्याला, ते अख्खे फुटाणे घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे आपल्याला कच्चेच घालायचे आहे. त्यानंतर हातानेच लाल तिखट घालते आहे, तुमच्या अंदाजानुसार, कारण हा कच्चा चिवडा आहे आणि साहित्य सुद्धा हातानेच घालतात, चमच्याचा वापर करत नाही आहे. त्यानंतर धने पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ, जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि कच्चं तेल. गरम न करताच मी तेल घालून घेते आहे. एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं तेल इथे वापरलेलं आहे मी. मोस्टली कच्च्या चिवड्यामध्ये शेंगदाण्याचं तेल वापरतात, पण जे घरी अवेलेबल असेल ते सुद्धा वापरू शकता. व्यवस्थित लागलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कप पातळ पोहे, यातच मी मिरची सुद्धा घालून घेते आहे, 2 बारीक चिरलेली. त्यानंतर मुरमुरे, मुरमुरे खूप नरम असेल तर गरम करून सुद्धा घालू शकता तुम्ही, कारण कच्च्या चिवड्यामध्ये अगदी छान वाटतात मुरमुरे आणि हे घालतातच. कच्चा चिवडा बनवताना एक तर मोठा भांड घ्या, मोठं टोप घेतलं तरी चालेल किंवा परात घ्या, कारण आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचा असतो. मस्त छोटी पार्टी असेल किंवा आपण गेट टुगेदर करतात विदर्भात तर हे खूप चालतं. शेतात जरी पार्टी असेल किंवा मित्रमैत्रिणी भेटत असतील तरीही कच्चा चिवडा करतात, लगेच होतो आणि चवीला भन्नाट लागतो. आणि आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपण मामाकडे जातो किंवा आपण घरी सुद्धा कधी टीव्ही बघता बघता अशा प्रकारे करून खाऊ शकतो. यातच मी बारीक चिरलेला कांदा घालते आहे. कांदा नंतर घाला कारण नरम पडतो चिवडा. त्यानंतर कैरीचे काही काप, अर्धी कैरी मी कापून घेतलेली आहे. कैरी नसेल तर तुम्ही आमचूर पावडर सुद्धा यूज करू शकता. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता. थोडी कोथिंबीर.
त्यानंतर हे फिंगर आहेत किंवा मग नरडे म्हणतात, विदर्भाच्या भाषेमध्ये बघितलं तर नरडे म्हणतात. अशा प्रकारे एकत्रित मिक्स करतात आणि परत एकत्रित मिक्स करून मस्त असा आपला कच्चा चिवडा रेडी झालेला आहे. कारण ह्या खरंच जुन्या आठवणी आहे. आपला कच्चा चिवडा रेडी आहे, प्लेटिंग करून घेऊया. हा विदर्भातला फेमस असा प्रसिद्ध असा कच्चा चिवडा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत नवीन रेसिपी सोबत भेटूया. धन्यवाद.